नमस्कार मित्रांनो, आपल्या प्लॉटला 10 दिवसात 6 महिने कंप्लीट होणार आहेत आणि आत्ता आपल्या प्लॉटची अवस्था ही एक नंबर क्वालिटीची. आपल्या केळीचा बुंदा हा प्रॉपर वाढलेला आहे आणि त्याची एक 15 ते 20 दिवसात एन होणार आहे मित्रांनो. म्हणजे त्यातून कमळ बाहेर येणार आहे. कमळ बाहेर आल्यानंतर साधारण एक 15-20 दिवसात महिन्याभरात गड निघतो आणि गड निघाल्यानंतर तो परिपक्व होण्यासाठी वेळ द्यावा लागतो. तो वेळ दिल्यानंतर आपला माल हार्वेस्टिंगसाठी रेडी होतो. मित्रांनो, केळीच्या पिकामध्ये केळीचा बुंदा हा खूप महत्त्वाची भूमिका बजावतो. केळीचा बुंदा हा जेवढा मोठा होणार तेवढा तुमचा केळीचा घड हा उत्तमरित्या बाहेर येणार आणि त्याची वेन होताना एकसारखी वेन होणार आणि माल हा जास्त लागणार. एक सरासरी 25 ते 30 किलो किंवा त्यापेक्षा प्लस एक 30-32 किलोचा पण घड येऊ शकतो जर तुमचा बुंदा हा असा अजून वाढला. आता मित्रांनो आपल्या बुंद्याला 5 महिने झाले आहेत, झाडाला 5 महिने आणि 10 दिवस. अजून ह्याच्याकडे एक 4-5 महिन्याचा अवधी आहे हार्वेस्टिंग व्हायला, एक 5-6 महिन्याचा. तर त्याच्यामध्ये मित्रांनो आपल्या बुंद्याची साईज आपण ही 30 ते 32 इंचापर्यंत वाढवू शकतो का ते आपण प्रयोग करून बघणार आहोत. त्यासाठी मित्रांनो मी जी खत व्यवस्थापन सांगणार आहे ते तुम्ही करून बघा. ते मी पण स्वतः ट्राय करतोय, ते तुम्ही पण ट्राय करून बघा. त्याचा रिझल्ट 100% या. 13-40-13 हे 5 किलो मित्रांनो आणि मायक्रोन्यूट्रिएंट 1 लिटर हे 200 लिटर पाण्यामध्ये द्रावण करून केळीला ठिबकद्वारे सोडावे. यामुळे आपल्या बुंदा फुगण्यास मदत होते आणि जेव्हा आपलं वेन होते केळीची त्यावेळेस पण त्याची मदत होते, कारण की जेवढा बुंदा मोठा तेवढी वेन एकसारखी होणार आणि तेवढं घड तंदुरुस्त येणार. त्यानंतर साधारण एक 5 दिवसाच्या फरकाने कॅल्शियम नायट्रेट 8 किलो आणि मित्रांनो त्याच्यासोबत बोरॉन 2 किलो मिक्स करून एन होण्याच्या आधी केळीला 2दा सोडावे, एक 5 दिवसाच्या फरकाने. तुम्ही बघू शकता त्यानंतर रिझल्ट तुमच्या डोळ्यासमोर असेल. धन्यवाद. त्यानंतर साधारण एक 8 दिवसाच्या अंतराने मित्रांनो 13-0-45 5 किलो आणि शक्तीचं मित्रांनो शक्तीचाच बुंदा स्पेशल घ्या, खूप इफेक्ट आहे त्याचा, त्याच्यामुळे आपल्या केळीचा बुंदा फुगण्यास मदत होते. हे 5 लिटरवालं कॅन्ड मिक्स करून 200 लिटर पाण्यात केळीला ड्रीपद्वारे सोडावे.
एवढं करा मित्रांनो. आणि त्यानंतर पुढचा प्रवास तर मी आपल्यासोबत शेअर करणारच आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर मित्रांनो, आपण आज जाणून घेतलं की केळीचं बुंदा नियोजनासाठी आपण कुठले कुठले खतं वापरणार आहेत आणि कसं केळीची पिल्ले वेळेवर कट केली पाहिजेत, कसं बुंदा नियोजन केलं पाहिजे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून माझी एकच अपेक्षा आहे मित्रांनो की जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना केळी तसंच आंबा, पेरू, बाकीची दुसरी पिकं, कडधान्य जे जे माझ्याच्याने शक्य होणार ते ते माझ्या शेतात मी ग्रो करणारच आहे मित्रांनो. पण त्याचा व्हिडिओ बनवून टाकल्याच्याने माझ्यामुळे जर कुणाला एकाला जरी ज्ञान भेटलं तरी मला त्यातून समाधान भेटेल मित्रांनो. या उद्देशानेच मी आपल्यापर्यंत शेतीसाठी नवीन नवीन व्हिडिओ, शेतीतले उद्योजक ज्यांनी काही नवीन प्रयोग केला आहे ते, परत नर्सऱ्या मोठ्या मोठ्या आपल्या जवळ कोण आहे, काय व्यवसाय शेतीपूरक, शेळीपालन झालं, कुक्कुटपालन झालं, परत अजून शेतीसोबत बरेच जोडधंदे आहेत मित्रांनो. तर त्याच्या वर्मी कंपोस्ट झालं, परत नर्सरी झाली, बरेच आहेत मित्रांनो. आमच्या इथे बरेच असे नवीन नवीन तरुण आहेत की ते शेतीत उतरलेत आणि शेती करतात ते, पण त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी मित्रांनो मी हा यूट्यूब चॅनल उघडलेला आहे. त्यामुळे तुम्ही शेतकरी बांधवांनी सपोर्ट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.